नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एक गोडाचा पदार्थ बनवणार आहे. सिक्रेट अशी आजची आपली रेसिपी आहे. जो आपला दिवाळीचा फराळ उरतो, मग त्याचं ठेवून ठेवून काय करायचं, मग आयत्या वेळेला तो खराब व्हायच्या आधी त्याची काहीतरी रेसिपी बनवून खाल्लेलीच बरी. एका आपण पदार्थापासून एक रेसिपी बनवणार आहे गोड शिऱ्याची. चला तर मग रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आज आपण शिऱ्याची रेसिपी बनवणार आहे. ही हा माझा रवा उरला आहे करंजांचा, थोडंसं सारण उरलेलं माझं, ते नंतर करीन नंतर करीन करंजा करून ते असं राहूनच जातं, म्हणून मी विसरायला होईल म्हणून ट्रान्सपरंट डब्यात असं भरून ठेवलेलं आहे सारण. आता त्याचा मी शिरा करून दाखवते. त्यात सर्व खोबरं, ड्रायफ्रूट्स वगैरे सर्व मिक्स आहे, साखर वगैरे. याचा आपण छानपैकी असा शिरा बनवूया. एक कप भरून एवढा मी हा करंजांचं सारण घेतलं आहे. त्यात रवा चांगला आपण तुपावर भाजलेला आहे, ड्रायफ्रूट्स वगैरे पण सर्व मिक्स आहेत, पिठी साखर पण आहे, पण आपल्याला वरून थोडीशी लागली तर आपण टाकायची त्यात. आता हा छान आपण तुपावर भाजून घेऊया. त्याच्या आधी टोपात हे पाणी गरम करायला ठेवते मी. जर एक कप आपण हा रवा घेतला आहे तर दोन कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे, ते बॉईल करायला ठेवायचं आहे पाणी. एका टोपामध्ये मी दोन कप पाणी बॉईल करायला ठेवते, कारण रवा आपला आधीच भाजलेला आहे, फक्त आता त्याला थोडं तुपावर आपल्याला दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण गरम करायला ठेवूया. एका साईडला आपण पाणी तापायला ठेवले. आता हे दुसऱ्या साईडला मी कढई ठेवले, त्यात तूप टाकते. तूप तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. आधी आपण तुपात भाजला आहे म्हणून मी थोडं कमी तूप घेते, नाहीतर मग एक कप आपला रवा आहे तर अर्धा कप तरी आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर अर्धा कप एवढं मी तूप घेतलं आहे, दहा एक चमचे घालून. आता हा रवा आपण त्यात टाकूया आणि भाजून घेऊया छान छान असा दोन मिनटं आपण भाजून घेतला आहे. पाणी पण आपलं गरम झालं आहे. आता याच्यात आपण थोडं थोडं साईडने पाणी घालूया. सर्व पाणी घालून घेतलं आहे मी. आता यात दोन चमचे मी साखर टाकते. साखर टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व तीळ खसखस जे आपण सर्व पुरणमध्ये करंजीच्या टाकलेलं ते सर्व वर दिसते. छान असं छान लागतो आपण शिरा. गोड तुम्हाला हवं असेल तरच टाकायचं आहे, आवडीप्रमाणे. तुमचं पुरण केवढं गोड आहे.
त्याच्यावर आपण झाकण ठेवूया दोन मिनटं. दोन मिनटं झालेत, आता काढून बघूया आपण. छान असा आपला शिरा हा रेडी आहे. छान असा मऊ आणि सॉफ्ट होणार आहे शिरा. जसा तो थंड होतो तसा सुकत जातो, म्हणून आपण डबल पाणी घालायचं आहे त्यात, म्हणजे घशाला असा घास वगैरे लागत नाही जास्त सुकला की थंड झाल्यावर. अर्धा चमचा वेलची पूड टाकते मी आणि या मनुका टाकते पाच सहा, धुवून घेतल्या छान स्वच्छ. रंग पण किती छान सुरेख आला आहे आपल्या शिऱ्याचा. आता ह्याच्यात एक छोटं एक इलायची केळं मी कापलं आहे ते टाकते. हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलात तरी चालेल. आता माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी टाकलं आहे. सर्व केळं आपण छान मिक्स केलं. आता एक वाफ काढून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. रेडी आहे आपला शिरा. असा आपला असा आपला गरमागरम शिरा रेडी आहे. तूप घालून मी सर्व करते. करंजीच्या उरलेल्या पुरणापासून आपण हा बनवला आहे. रोजच्या शिऱ्यात आणि ह्या शिऱ्यामध्ये काहीच फरक नाही आहे, तसाच लागतो सेम. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? इन्स्टंट आणि फटाफट आणि आपल्या उरलेल्या करंजीच्या पुरणापासून बनवलेला शिरा आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. आणि तुम्ही पण अशा उरलेल्या पुरणापासून शिरा बनवता काय? कमेंटमध्ये मला नक्की कळवा.